जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या महायुती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
एक फूल दोन हात सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
एक फूल दोन. एसटीची भाडेवाढ रद्द महायुती सरकारच्या, महायुती सरकारच्या.
झालीच पाहिजे. निषेध असो. निषेध असो.
अरे एसटीची भाडेवाढ रद्द एसटीची भाडेवाढ रद्द.
झालीच पाहिजे. झालीच.
अरे 2 महिन्यापूर्वी या महाराष्ट्राभर महायुतीचं सरकार आलं. निवडणुकीच्या वेळेस मोठमोठ्या घोषणा दिला, याला सोड त्याला सोड. आणि आता 2 महिन्यानंतर जर पाहिलं तर शहरातून खेड्याकडे जाणाऱ्या गरीब प्रवासी लोकांचे भाडेवाढ यांनी केली, जिला आपण रक्तवाहिनी म्हणतो. शहरातून खेड्यातून वाहून जाणारे ही ST bus ही गरीब लोक याच्यामध्ये येतात आणि त्याची 15% भाडेवाढ या ठिकाणी या सरकारने केली. परिवहन मंत्री म्हणतात ही भाडेवाढ झाली मला माहिती नाही. हे सरकारमध्ये काय चाललंय? खाली मंत्री म्हणतो मला माहिती नाही, मुख्यमंत्री निर्णय घेतात. हे असं 3-13 वाजवणारं हे सरकार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी आहे की ही भाडेवाढ या सरकारने त्वरित रद्द केली पाहिजे आणि आमच्या प्रवाशांना दिलासा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जर येत्या 15 दिवसामध्ये ही भाडेवाढ रद्द झाली नाही तर याच्यापेक्षा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.